मोडनिंब येथील यमाई देवी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी. मंदिर ट्रस्टकडून भाविकांना फराळाचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की आषाढी एकादशीनिमित्त मोडनिंब येथील यमाई देवी मंदिरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी मोडनिंब व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पहाटेपासूनच अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येत होते. दिवसभर ती संख्या वाढतच दिसल्याचे दिसून आले. यमाई देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने विठ्ठल रुक्मिणीची महापूजा व आरती करण्यात आली. तसेच महापूजा व आरतीनंतर आलेल्या भाविक भक्तांसाठी यमाई देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने फराळ म्हणून शाबू खिचडीचे वाटप करण्यात आले. याचा शेकडो भाविक भक्तांनी लाभ घेतला. हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम ट्रस्टच्या वतीने दरवर्षी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी यमाई देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त फराळासह उत्तम नियोजन व भाविकांची सोय करण्यात आली होती. यावेळी यमाई देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी परिश्रम घेत हा सोहळा उत्तमरित्या साजरा केला.